उपविभागीय पोलीस अधिकारी जगन्नाथ शिंदे व मुरबाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड पोलीस टीमने तेलंगणा येथून हरवलेल्या बावन्न वर्षीय श्यामला रेड्डी या महिलेला तेलुगू भाषेचे ज्ञान असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कोनकी यांनी महिलेची विचारपूस करून वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रसाद पांढरे, जाधव, कोनकी, देवरे, उबाळे, योगिता भोईर, गावडे, काळे, खोमणे या सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी माणुसकी जपणारी उल्लेखनीय कामगिरी करून महिलेला तिच्या नातेवाईकांची भेट करून दिली. म्हणून सामाजिक कार्यकर्त्या योगिता शिर्के व त्यांच्या सहकारी दामिनी हरड, हर्षदा कराळे, पूजा कदम इत्यादी महिला भगिनींनी मुरबाड पोलिसांचे अभिनंदन कौतुक केले आहे. यावेळी योगिता शिर्के यांनी मुरबाड ही पावन पवित्र भूमी आहे. या मुरबाडमध्ये तुमच्यासारखे पोलीस अधिकारी कर्मचारी आम्हाला भेटले याचा आम्हाला अभिमान आहे, असं सांगत पोलिसांना शुभेच्छा दिल्या. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.